नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर बघू शकता सकाळी सकाळी छान असं सूर्यनारायणाचं दर्शन तुम्ही पण घ्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. सकाळी सात वाजता छान असं कोवळ्या कोवळ्या उन्हामध्ये मी आणि माझे पप्पा चाललोत अंधोरीला, कारण मी इकडं माझ्या माहेरी आले होते एक दिवस. तर अंधोरीहून आता मला बस असते. तर हा रोड हा मी म्हणजे कॉलेज शाळा केलेला, म्हणजे माझे दिवस ह्या रोडनं म्हणजे गेलेले. मी शाळेमध्ये चांगलं आठवी ते बारावीपर्यंत रोज ह्या रोडनं मी जाणं येणं केलेलं आहे. त्याच्यामुळं खूप आठवणीतला रस्ता अंधोरी ते गुट्टेवाडी. आणि कंटिन्यू म्हणजे दर शनिवारी आणि कधी जर समजा दुपारी शाळा सुटली तर त्या टाईममध्ये आम्ही चलत जाणं येणं करायचं. आणि रोज तर बस येत होती सकाळी दहा आणि संध्याकाळी चार. तर खूप मस्त ह्या इथलच्या चिंचच्या झाडाच्या चिंचा नाही ठेवायच्या, सगळे आंबे इथं पलीकडून कैरीचे झाड आहेत तिथलच्या कैऱ्या आणायच्या आणि मस्त वाटणं खात खात गुटेवाडीचा रस्ता पकडून चलत राहायचं. तर किती छान असं आपल्या पहिल्याच्या जुन्या आठवणी आठवल्याच्या नंतर खरंच भारी वाटतंय. आणि ह्या चिंचेचे झाड आणि ह्याच्या पलीकडूनच आणखीन जांभळाचे पण झाडं आहेत. तर खरंच दिवसच वेगळे असते ते शाळेतले, ते काही म्हणताच ना अशा त्या दिवसांना. कारण ते चिंचा आणायच्या, आंबे आणायचे, परत ते आंबे राखायला एक बाबा बसायचे. ते बाबा कैऱ्या देऊन झाले की चोरून पण आणायच्या कधी कधी, एक एक दोन दोन, लई जास्त पण नाही, पण खायच्या आणून. खरंच मस्तच असं. आणि माझी शाळा तर एकदम अशी रोडवर छान अशी आहे. तर चला तुम्हाला पण मी माझी शाळा दाखवते. तर खरंच मस्त. आणि मी आठवी ते दहावी जिल्हा परिषद प्रशाला म्हणून अंधोरी ही समोरची शाळा आहे माझी, तर ह्या शाळेमध्ये होते. आणि त्याच्यानंतर अकरावी बारावी म्हणजे खाली कन्या शाळा म्हणून मुलींची होती, तर तिथं होते मी अकरावी बारावी. तर खरंच छान. तर शिवमच्या बड्डेमध्ये माझी आई ऑप्शन करून घेत आहे शिवमचं. तर बघू शकता तुम्ही बहीण भावाचं नातं कसं असतंय ते. तर ही शिवमची बहीण आहे मायरा. तर मायरा म्हणजे तिचा बड्डे नाही आणि शिवमचा आहे. तर बिचारी खूप खूप परेशान होत होती, तिला केक खायचा होता. तर असंच राहतंय की लहानपण, आम्ही पण तिघं बहीण भाऊ आहोत, एवढे म्हणजे भांडणं व्हायचे तिघांमध्ये, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं व्हायचे. आमचं काही अशी मोठं गोष्ट राहायची नाही, काही नाही. पण खरंच ते लहानपण म्हणजे लहानपणच असते. आता दोघां तिघांना पण एकमेकांकडे बघितलं की वाटतंय आपण आता मोठे झाला, म्हणजे ते आता भांडण हे प्रकार मिटून गेलेला आहे सध्या. खरंच लहानपणी ती तिला म्हणजे शिवमला बिस्किट दिले ना की तिला वाटायचं मला कसे देईना झालेत, म्हणजे तिचा राग आणि तनतनी सुरूच होती अंगामध्ये, असा बारीक किडा असल्या.
पाच मिनिट द्या.
मानाशी करू नका वैसा, मानाशी करा जरा.
मान दुखायला ग, दुखायला मान दुखायला.
मामाच्या महाग बसून करायला गाडीवर फोटो नाही खिचला तेरा त्या पण चुका फोटो खिच. ए, चिव, चल. हाय मामाच्या मागं असं बसून करायला.
चिवळ्या
ए तसं नाही, हातात दे. हा, इकडे बघ.
माहेर दे.
उधर देखना, तात्या के उधर देख.
व्हिडिओ कुठल्या कुठे चाललाय.
मायरा,
व्हिडिओ आहे, व्हिडिओ कुठल्या कुठे जात असते तर.
ए मायरा, वो तात्या को देख, तात्या को देख.
लय असला.
Happy birthday, happy birthday to happy happy birthday Shiv. जन्म दिवसाच्या लाख लाख शुभेच्छा शिवम बाळा तुला.
मोहन, बाजूला सरक, असं सरक.
झालं की भाऊ?
अजून एकदा दया, अजून एकदा. व्हिडिओ व्यवस्थित आला नाही रे, हे मोहन आलाय मध्ये. हा, एकदा. आहा. लयच भ्यालाच रे मला.
फोटो काढा.
ए थांब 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 का, इकडे बघ.
और तू खिला दादू,
आ- आता आता आणखीन खाऊ घाल.
दादू को खिला ले.
मोटू भाऊ, फुगे ले ले के
आता हाय का तिला
तेव्हा ती आली बघ, ती पोरगी आली बघ लगेच तेव्हा.
मानसी, तू आईच्या मांडीवर जाय की जरा.
दादाला खाऊ घाल नाही.
हा, बरं बस तू इथं.
Dnyaneshwari पोरीला खाऊ घालते रे.
<laughs>
तिलाही नाद आहे खरंच.
हे दोघे पण इकडे बघा ग. हा, इकडे बघा, असं उभा टाका, इकडे बघा आता. <laughs>
हसू नका रे, आम्हाला जमत नाही. हा घ्या तुमचा तुमचा.
सुनी काय? हा, घे थोडा, घे तिथला आणि बाळाला खाऊ घाल तिकडे दादाला. ए शिवम, इकडे बघ, इकडे बघ, मम्मी इकडे बघ. हा हा, खाऊ घाल.
अपने भाई को खिला.
मम्मीकडे बघ, इकडे बाळा. हा, वा वा वा, गुड गर्ल.
अपने दादे के पास देख बेटा, ऐसा ऐसा कर.
दादू सोबत फोटो काढ.
और तात्या ये मोहन इकडे बघ, तात्या के तात्या की तरफ देखना.
कसं कर.
हाँ मोहन, तात्या के फोटो, तात्या की तरफ देख बेटा. माहिरा, तात्या की तरफ देखना. उधर उधर उधर, तात्या उधर है, उधर है फोटो. हाँ ऐसा निकाल फोटो भाई, अभी निकाल.
ईश्वरला काय पाहिजे?
अभी तू खा. हाँ नाही ग, लेकराला मना उशीर चारून फोटो काढू लागलो.
बस माय खाली आता, असं बस. आईकडे जा की, आईच्या मांडीवर.
चला आता झालं की.
चल तुला खाली एका प्लेटमध्ये स्टूल आणि चमचा आणि प्लेटमध्ये केक.
आई, तू लयच बुरका घेऊन बसलीस बघ, लयच वागून घ्या.
पुरीला म्हणा उशीर, पुरीनं केक चारून फोटो काढला का नाही सांगा पाहिजे लेकराली. आता बच्चे आहे इथं, पण माझं लेकरू कसं आहे खंबीर, बारा पुडी केक कापू लागलं माझं लेकरू.
काय? हा, एक घे, एकच घे. हम्म एकच द्या.
शिवम, ए शिवम, तिथला फुगा दे की रे काढून.
काय लय चिवडा खाऊ वाटायला का? द्या द्या पटकन द्या.
मला हे नको.
सुमित्रा मागे घेऊन जाईल घरला बिस्किट का मागतो बाजारात.
नहीं चाहिए? क्या चाहिए आपको? हाँ, इधर देखो ना, इधर देखो, आओ इधर. कसली जोरात राग. मजेत लय का? तुम्ही तर जमाच करून घेतला हो त्याला. खातो नाही का?
सुषमाताई अंधारी.
हम्म?
माय राणी, जा घरला जा. थोडा तर बरं जमाना जा.
फोटो म्हणल्यावर तसंच असते, कोणी वाकडं कोणी सरळ. हा हो गया फिनिश. हा चला, हा झाला फिनिश, उठा आता चला.
माणशी नाही का खाला भंडाऱ्या माळापाशी फोटो काढायला एवढा गाला निघाला.
अहं. आय कुठं गेली ती मध्ये?
ते टाकला ग फुगामध्ये.
हा हा ये बाहेरच
तुम्हाला काढायचं का कोण? जा काढा बसा की.
नाही आता जाऊ द्या, चला. घेतलाय घेतलाय व्हिडिओ, घेतलाय. चला चला पटकन चला. हम्म शिवमचा बर्थडे होता आमच्या नशिबामध्ये. आम्ही आज जायचं ते उद्या जायचं ठरलं. आणखी काढले हा व्हिडिओ आहेत माझ्याकडे भरपूर व्हिडिओ आहेत की.
तुझा ग तुझा घे की इथं उभा टाकून एक.
एक घेऊ का?
ए, शिवम चाल हे तुला फोटो कुठं आहे?
ह्याच्यात.
स्केल आहे स्केल. हे हे शेर ट्रायंगल आहे ट्रायंगल. अरे बघ ना.